आम्ही आज 14 मार्चला सुशिक्षित बेरोजगार त्यांच्या वतीनं एक दिवसाचं धरणे आंदोलन ठेवलं होतं. तर त्या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. पहिली मागणी अशी आहे की सुशिक्षित बेरोजगार हा अनेक वर्षापासून बेकारीमध्ये आहे, ताणतणावामध्ये आहे आणि म्हणून त्यांना सरकार मायबापचा एक त्यांची जबाबदारी आहे, त्यांचं कर्तव्य आहे की या युवकांना खरं तर वाचवायचं. आपण हा या देशाला युवकाचा देश म्हणतो, पण इथला युवक देशोधडीला जात आहे. म्हणून इथल्या शासनाची खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे की त्यांना उन्नत केलं पाहिजे आणि म्हणून त्यांना जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत त्यांना 5 ते 10 हजार रुपये मासिक बेरोजगार भत्ता द्यावा, असे एक आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याच्यानंतर देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, गावामध्ये वार्डनिहाय, गावनिहाय त्या युवकांचा, बेरोजगारांचा डेटा गोळा करावा आणि त्याप्रमाणे त्यांना लागणार त्यांचं जीवन उन्नत करण्यासाठी त्यांना लागणारा रोजगार, व्यवसाय देण्यात यावा, जेणेकरून ते त्यांचं जीवन उन्नत करतील, त्यांचा आर्थिक विकास करतील आणि या देशाचा विकास करतील. आणि दुसरी मागणी अशी आहे की देशामध्ये काय चाललं आहे, गावामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे, कुठं बी एम्प्लॉयमेंट म्हणलं, कुठे नियुक्ती म्हणलं की कंत्राटी पद्धतीनं, आणि कंत्राटी पद्धतीनं माणसाला रोजगार मिळाला तर त्याला सिक्युरिटी राहत नाही आणि सिक्युरिटी नसल्यामुळं त्याचं मानसिक संतुलन बिघडून जातो, माझी नोकरी कधी जाईल, कधी जाईल, आणि म्हणून ती कुठलंही काम एफिशियन्सीमध्ये करू शकत नाही. म्हणून कंत्राट पद्धती कायमची बंद करावी आणि ज्यांना ज्यांना आतापर्यंत कंत्राट पद्धतीनं आपण भरती करून घेतले त्यांना कायम करावं, अशा आमच्या प्रमुख मागण्या या शासनाला आहेत. त्यांनी जर समजा आमच्या मागण्या केल्या नाहीत, युवकाला थारा दिला नाही, तर 100% सत्ताधाऱ्याला त्याचा चपराक मिळणार हे नक्की. युवक हा प्रचंड भडकून आहे, इथल्या शासन व्यवस्थेवर नाराज आहे, कारण युवकांचं दारिद्र्यामध्ये त्यांना मानसिक हालाखामध्ये लोटण्याचं एकमेव कारण म्हणजे मायबाप सरकार आहे. मायबाप सरकारची जबाबदारी असताना ते काहीच करत नाहीत आणि अल्टिमेटली त्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून त्याचा परिणाम लोक त्यांना नाकारतील ना.
गाजर दाखवायचं काम करू नका म्हणा.
आणि शासन काय गाजरं दाखवायचं अनेक वर्षापासून काम करत आहे, तरी युवक जर त्यांनी मागणी नाही केली तर त्यांना निश्चित धडा देतील.
उस्मानाबाद शहरातील सुप्रसिद्ध अशा स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व उस्मानाबाद शहरातील वंचित बहुजन आघाडी, सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते यांच्या वतीनं माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आपल्या जिल्हाधिकाऱ्यामार्फत काही महत्त्वाच्या मागण्यांचं निवेदन आज या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. या महत्त्वाच्या मागण्या म्हणजे रोजगार नोकरी लागेपर्यंत प्रत्येक बेरोजगारांना 5 ते 10 हजार रुपयाचं शिक्षणानुसार बेकार भत्ता सरकारनं सुरू करावा. गावनिहाय व वार्डनिहाय, प्रभागनिहाय सर्वे करून प्रत्येक बेरोजगाराला त्याला आवश्यक तो रोजगार, नोकरी, कौशल्य, भांडवल असं उपलब्ध करून द्यावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये कंत्राटी पद्धतीनं नोकर भरती करण्याची जी हिणकस रूढी आणि परंपरा तयार झालेली आहे, ही कंत्राटी पद्धती बंद करणं अत्यंत गरजेचं असल्याचं आज सर्व युवकांना आणि बेरोजगार तरुणांच्या लक्षात आल्यामुळं ही मागणी मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरत आहे आणि आम्ही या सरकारकडं कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करण्याचं मागणी बंद करावी अशी मागणी करत आहोत. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की मागच्या 15 वर्षामध्ये महाराष्ट्रच काय तर सबंध देशभरामध्ये शिक्षित आणि उच्च शिक्षित विद्यार्थ्यांची काय अवस्था आहे. मागच्या काही वर्षापूर्वी देशाच्या संसदेसमोर जी आंदोलने विद्यार्थ्यांनी केली, महाराष्ट्राच्या विधानभवनासमोर जी आंदोलने वंचित आघाडीच्या माध्यमातून, सम्यक आंदोलनाच्या माध्यमातून जी आंदोलने झाली, या आंदोलनामधून प्रामुख्यानं असं दिसून येत आहे की मागच्या 15 वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांना प्रामुख्यानं बेकार कसं करता येईल याकडे सरकार जाणीवपूर्वक लक्ष देत आहे. ज्या लोकांना उद्योगधंद्याची आवश्यकता आहे अशा लोकांना उद्योगधंदे मिळत नाहीत, बँकांचे कर्ज मिळत नाहीत, कुठल्या कौशल्य विकास असलेल्या योजनांमधून कुठल्या स्किल प्राप्त करता येत नाहीत. ह्या सर्व योजना बहुतांशी ही कागदावर असतात किंवा यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, गुत्तेदारांना ह्याचे ठेके मिळत असतात. ही गोष्ट प्रामुख्यानं मागच्या 15 वर्षामध्ये दिसून येत आहे. जे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये विद्यार्थी शिकत आहेत, महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत यांना वेळेवर शिष्यवृत्ती दिली जात नाही. जे ITIमध्ये शिकत आहेत यांच्या फीस भरण्याचा तगादा या विद्यार्थ्यांना लावला जातो. मग महाराष्ट्राचं सरकार नेमकं कुणाला पोचत आहे हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर ही गोष्ट आता येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सुशिक्षित तरुण वर्ग ही गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सत्ताधाऱ्यांना निश्चितपणे आपली काय जागा आहे ही जागा दाखवून देईल अशी अपेक्षा आम्ही आणि असाच प्रचार प्रसार आम्ही या तरुणामध्ये करत आहोत. धन्यवाद.